कारण आम्ही जे काही बोललो ते जरी शंभर वर्षापूर्वीचं असलं, त्याचे परिणाम आपण अजूनही भोगतोय. त्यांनी प्रतिज्ञा घेतली बरी, पण ती प्रतिज्ञा पाळणं त्यांना अत्यंत कठीण जात होतं. त्यांची भेट झाली मेहताब शेख याच्याशी. त्यांनी मेहताबशी मैत्री चालू का ठेवली? मेहताबच्या प्रभावामुळं गांधींच्या मोठ्या मुलांनी हिंदू धर्म सोडून मुसलमान धर्म स्वीकारला. नमस्कार, या व्हिडिओमध्ये गांधींबद्दल तुम्ही कधीही न ऐकलेल्या एका गोष्टीबद्दल मी सांगणार आहे. गांधीजींचं मुस्लिमांबद्दलचा दृष्टिकोन हा अजूनही वादाचा मुद्दा आहे. काही जणांच्या मते त्यांनी देशाच्या एकतेसाठी मुस्लिमांना समजून आणि सामावून घ्यायचा प्रयत्न केला, पण काही जणांच्या मते त्यांचा मुस्लिम धार्जिणेपणा हा हिंदूंचा विश्वासघात आणि देशाचा आत्मघात होता. जर मी तुम्हाला सांगितलं की हा मुद्दा फक्त राजकीय नव्हताच, तर गांधींच्या मुस्लिमांवरच्या प्रेमाचं खरं कारण त्यांच्या तरुणपणीच्या प्रेमात दडलं होतं असं म्हणालो तर, आणि या व्हिडिओत तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आपण एका वेगळ्या बाजूनं गांधींकडे बघणार आहोत, मानसशास्त्राच्या बाजूतून, ते सुद्धा एका अमेरिकन मानसशास्त्रज्ञाच्या नजरेतून. यातून तुम्हाला समजेल की गांधींच्या तरुणपणीच्या एका व्यक्तीवरील प्रेमानं त्यांच्या विचारांवर, विशेषतः मुस्लिमांविषयीच्या विचारांवर कसा परिणाम केला ते. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एखाद वेळेस राष्ट्रपित्याबद्दलचा तुमचा दृष्टिकोनच बदलू शकतो. तर पहिल्यांदा असं बघूया की ज्या मानसशास्त्रज्ञांचा मी संदर्भ दिला ते कोण? तर त्यांचं नाव चार्ल्स श्रोजियर. त्यांना ऑक्सफर्डमध्ये गांधींवर भाषण द्यायला मागे बोलावलं होतं
I came to Gandhi as channeled by Erik Erikson, and it is mostly Erikson's psychobiography of Gandhi that I want to discuss this evening.
आणि काही महिन्यांपूर्वी मी त्यांच्याशी झूमवर गांधींबद्दल बोललो. त्यांनी गांधींबद्दल जे सांगितलं ते इतकं धक्कादायक होतं की हे मला इतरांपर्यंत पोहोचवण्याची अत्यंत गरज वाटली. कारण आम्ही जे काही बोललो ते जरी शंभर वर्षापूर्वीचं असलं, त्याचे परिणाम आपण अजूनही भोगतोय आणि तो त्रास कालानुरूप कमी व्हायच्या ऐवजी वाढतच चाललाय आणि वाढत जाणार आहे. श्रोजियर आणि माझ्या संभाषणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, पण इथे मी त्याचे मुद्दे थोडक्यात आणि सोपे करून सांगणार आहे. आणि एक सांगायचं राहिलं की श्रोजियर यांचा गांधींकडे बघायचा दृष्टिकोन निपक्षपाती आणि मानसशास्त्रीय आहे. गांधींमुळे प्रभावित होऊन ते काही दशकं शाकाहारी सुद्धा झाले होते, तरी गांधीजींचे दोष दाखवायला ते कचरले नाहीत. आता ते काय म्हणाले ते सांगतो.
ते म्हणाले की गांधी फक्त राजकीय नेता नव्हते, शेवटी तेही एक माणूस होते, पण ते असे की ज्यांच्यात खोल आणि अंतर्गत मानसिक संघर्षांनी त्यांना ग्रासलं होतं. गांधीजींनी जे आत्मचरित्र लिहिलं आहे ज्याचं नाव आहे माझे सत्याचे प्रयोग, त्याच्यात गांधींनी लिहिलं आहे की आयुष्यभर त्यांना काही मानसिक त्रासांनी किती ते ग्रासले होते आणि त्यांना अपराधीपणाची भावना आणि नैतिक कमतरतेची भावना खूप डासत होती याची कबुली दिली आहे. गांधींच्या तरुणपणातला सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग किंवा घटना म्हणजे त्यांच्या वडिलांचा मृत्यू. गांधीजी तेव्हा फक्त सोळा वर्षाचे होते आणि त्यांचे वडील गंभीर आजारी होते. यावेळेस मोहन गांधींच्या लग्नात तीन वर्ष झाली होती, तरीही त्यांच्या पत्नीविषयीच्या कामभावनेने ते फार पछाडलेले होते. एका रात्री जेव्हा ते वडिलांच्या जखमांचं ड्रेसिंग करत होते त्यावेळेस एकदम त्यांच्या कामवासना जागृत झाल्या आणि ते वडिलांना सोडून पत्नीच्या खोलीत गेले. त्यांची पत्नी त्यावेळेस गर्भवती होती. जेव्हा ते पत्नीबरोबर होते तेव्हाच त्यांच्या वडिलांचा दुसऱ्या खोलीत मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्यांच्या पत्नीचा सुद्धा गर्भपात झाला. ह्या दोन्ही गोष्टींनी गांधींना प्रचंड अपराधीपणा वाटायला लागला. त्यांना असं वाटलं किंवा जाणवलं की त्या क्षणी झालेल्या त्यांच्या कामवासनेने त्यांचा कर्तव्य भंग केला आणि त्याचमुळे त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि पत्नीचा गर्भपात झाला. आणि हा अपराधभाव, ही गिल्ट त्यांना आयुष्यभर त्रास देत होती. आणि त्याच अपराधीपणाच्या भावनेतून त्यांनी आत्मसंयम ठेवायची प्रतिज्ञा घेतली. आत्मसंयम आणि ब्रह्मचर्य. त्यांनी प्रतिज्ञा घेतली बरी, पण ती प्रतिज्ञा पाळणं त्यांना अत्यंत कठीण जात होतं. आणि याच मानसिक संघर्षाच्या द्वंद्वाच्या काळातच त्यांची भेट झाली मेहताब शेख याच्याशी. त्यांची आणि मेहताबशी मैत्री त्यांच्या आयुष्याचा प्रवाह कायमचा बदलून गेली. तर मेहताब हा त्यांच्या वर्गातला एक मुलगा, अत्यंत चलाख आणि बंडखोर, गांधींच्या अगदी उलट. गांधी अगदी लाजाळू आणि अत्यंत धार्मिक, तर मेहताब खोडकर आणि बंडखोर. असं बघितलं तर मेहताब आणि मोहनमध्ये काहीही समान नव्हतं. तरीही काही कारणास्तव, जे आपण पुढे बघणार आहोत, मोहन मेहताबकडे ओढला गेला. नुसताच ओढला गेला नाही तर त्याच्या पार कय्यात गेला आणि मेहताब मोहनच्या मागे हात धुवून लागला. सुरुवात झाली ती मेहताबनं मोहन गांधींना मांस खाण्यास प्रवृत्त केल्याने. मेहताब सारखं मोहनच्या मागे लागला होता. अरे तू तो भाजीपाला काय खातोस? भाजीपाला खाऊन तू त्या इंग्रजांसारखा कधीही ताकदवान होणार नाहीस आणि कधीही त्यांच्याशी लढू शकणार नाहीस.
झालं, मेहताबनी पेटवलं आणि गांधींनी ऐकलं. गांधी त्याच्याबरोबर बकरीचं मांस खायला गेले आणि गांधींनीच आत्मचरित्र असं लिहिलंय की मांस खाल्लं बरं, पण ते काही त्यांना पचलं नाही. त्यांना त्याचा इतका त्रास झाला की रात्रभर त्यांना असं सारखा भास होत होता की ते जे बकरी आहे ती त्यांच्या पोटात सारखी ओरडती आहे. तर हा पहिला प्रयोग तर अपयशी ठरला. पण याच्याने ऐकतो तो मेहताब कुठला? मेहताब इथे नाही थांबला, त्यांनी पुढचा टप्पा गाठला. त्यांनी मोहन गांधींना पेटवलं. अरे वेश्येकडे जाणं हा तर पुरुषार्थाचा कस आहे, तू जाऊन दाखव. परत तेच, मेहताबने पेटवायचं आणि गांधींनी ऐकायचं. आणि परत दुसऱ्याही रीतीने तेच, गांधींनी फक्त ऐकायचं पण करायचं काही नाही. गांधींनी असं लिहिलंय की जेव्हा ते त्या वेश्येबरोबर होते तेव्हा ते लाजेने आणि भीतीने इतके गोठले की त्यांना काहीही जमलं नाही. तेच असं म्हणतायत की त्यांच्या भ्याडपणामुळे ते वाचले. तर या दोन उदाहरणादाखल या घटना सांगितल्या, तरी पण यासारख्या अनेक घटना त्यांच्या मैत्रीमध्ये आल्या आणि त्या घटनांनी मोहन गांधींच्या आयुष्याला कलाटणी किंवा वळण दिलं गेलं. आता एक प्रश्न मात्र फार महत्त्वाचा आहे, त्यांनी मेहताबशी मैत्री चालू का ठेवली? कारण मेहताबबद्दल त्यांच्या कुटुंबियांचं मत अजिबात चांगलं नव्हतं. त्यांची बायको, त्यांची आई, त्यांचे भाऊ सगळ्यांनी खूप प्रयत्न केला की त्यांची मैत्री तुटावी म्हणून, पण मोहननी त्याला दाद दिली नाही. खरं म्हणजे एवढा नैतिकतेचा पुरस्कर्ता माणूस पाप करण्यास प्रवृत्त करणाऱ्या व्यक्तीजवळ राहिलाच का? गांधीजींनी जे सत्याचे प्रयोग लिहिले आहेत, पुस्तक लिहिलं आहे, त्याच्यात सगळ्यात जास्त म्हणजे दोन प्रकरणं फक्त मेहताबवर लिहिलेली आहेत. म्हणजे त्यांनी सुद्धा जाणीव करून दिली की मेहताबचं त्यांच्या आयुष्यावर किती परिणाम झाला. आणि त्या दोन प्रकरणाचं, पहिल्या प्रकरणाचं नाव दिलंय दुःखांतिका, ट्रॅजेडी, आणि दुसऱ्या प्रकरणाचं नाव दिलेलं आहे ट्रॅजेडी कंटिन्यूड, न थांबलेली दुःखांतिका. म्हणजे थोडक्यात मोहन गांधींना सुद्धा कळत होतं की या माणसाबरोबरची आपली मैत्री किंवा आपले संबंध हे चांगले नाही आहेत, हे त्रासदायक आहेत, तरीही त्यांनी ते संबंध चालू ठेवले. का? कारण गांधीजींनी दुसऱ्या प्रकरणाचे जे नाव दिलं होतं ना, न थांबलेली दुःखांतिका, ट्रॅजेडी कंटिन्यूड, ते शब्दशः खरं ठरलं. इतकं की मेहताबच्या प्रभावामुळं गांधींच्या मोठ्या मुलांनी हरिलालनी हिंदू धर्म सोडून मुसलमान धर्म स्वीकारला आणि तो अत्यंत हलाखीच्या अवस्थेत मृत्युमुखी पडला. तसं गांधीजींचा आणि त्यांच्या मोठ्या मुलाचे संबंध फारसे चांगले नव्हतेच. हरिलालनी त्याच्या परीनं वडिलांशी जुळवून घेण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांनी मुसलमान धर्म स्वीकारायचं एक कारण असं सांगतात की त्यानं पाहिलं की आपल्या वडिलांना मेहताब किती आवडतो, तेव्हा वडिलांना खुश करायचा शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांनी मुसलमान धर्मसुद्धा स्वीकारला.
आता एवढं सगळं गांधींना दिसत असून, कळत असून, समजत असून त्यांनी मेहताबशी जवळीक ठेवलीच का? तर यावर स्ट्रॉयझर यांनी काही मानसशास्त्रीय कारणं दिली. एक म्हणजे पौगंडावस्थेत असलेल्या मुलं म्हणजे ॲडोलेसंट मुलांमध्ये मैत्री जी असते ना, त्याची व्याप्ती वेगवेगळ्या प्रकारे असू शकते की जी वरकरणी किंवा कॉन्शियसली कळत नाही. गांधीजींच्या जागृत मनाला न पटणाऱ्या गोष्टी मेहताब करायला लावत असला तरी त्यांच्यात खोल दडलेल्या भावना ती मैत्री तोडायच्या आड येत होत्या. त्यामुळे गांधींचे विचार या आणि इतरही अनेक बाबतीत परस्पर विरोधी राहिले. गांधींनी वेगवेगळ्या मार्गांनी आपल्या मनातले अनेक द्वंद्व कंट्रोल करायचा प्रयत्न केला. त्यांनी बरेच वेळा सांगितलेलं आहे की उपवास केले किंवा मौन पाळली हे त्यांच्या सेल्फ प्युरिफिकेशन, स्वतःला सुधारण्यासाठी म्हणून ते करायचे. तसंच सत्याग्रह किंवा ब्रह्मचर्य पालन हे सुद्धा त्यापैकीच काही मार्ग होते. आणि ह्या ज्या मानसिक अडचणी होत्या, द्वंद्व होते, ते त्यांना आयुष्यभर त्रास देत राहिले, कितीही त्यांनी कंट्रोल करायचा प्रयत्न केला तरी. म्हणजे हे सगळे प्रयत्न करून सुद्धा मेहताब बरोबरच्या त्यांच्या संबंधांचा परिणाम बदलला नाही. इतका की आपल्या मराठीत जी म्हण आहे ना, असंगाशी संग प्राणाशी गाठ, हे गांधींच्या बाबतीत शब्दशः खरं ठरलं. पण आता शेवटचं आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की या सगळ्याच्या गांधींच्या राजकारणावर कसा परिणाम झाला आणि काय झाला? कारण तो जो परिणाम आहे तो अजूनही दिसतोय आणि पुढेही होत राहणार आहे. आणि हा प्रश्न मी जेव्हा स्ट्रॉयझरना विचारला तेव्हा त्यांनी एका शब्दात उत्तर दिलं, ट्रान्सम्युटेशन, ज्याचं मराठी शब्दशः भाषांतर असं होतं परिवर्तन. पण एका शब्दानी त्याचा मागचा अर्थ सांगता येणार नाही, त्याच्यामुळे याबद्दल अधिक तपशिलात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.